पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिल्लीत कृषी अर्थतज्ञांच्या बत्तीसाव्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन तब्बल पासष्ट वर्षानंतर भारतात या परिषदेचं आयोजन भारतातली कृषी विविधता जगाच्या खाद्य सुरक्षेसाठी आशेचा किरण असून जागतिक खाद्य आणि पोषणाच्या समस्यांचं निराकरण भारत करत असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन राष्ट्रीय अवयवदान दिनानिमित्त देशभरात विविध जनजागृतीपर कार्यक्रम गेल्या दहा वर्षात अवयवदानाच्या प्रमाणात चौपट वाढ झाल्याची आरोग्य राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांची माहिती पुण्यातल्या निळ्यापूररेषेतील रहिवाशांचा पुनर्वसनाचा आराखडा तयार करण्याचे तसंच नुकसानग्रस्तांना तातडीनं मदत देण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश माजी गृहमंत्री अनिल देशमुख सहाय्यकाच्या माध्यमातून पैसे घ्यायचे असा बडतर्फ पोलीस अधिकारी सचिन वाझेचा आरोप वाझेचे आरोप अनिल देशमुखांनी फेटाळले पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय बॅडमिंटनपटू लक्षसेनची पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत धडक ऑलिम्पिकमध्ये पुरुष एकेरीची उपांत्य फेरी गाठणारा लक्षसेन पहिला भारतीय बॅडमिंटनपटू आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नेमबाज भाकरची तिसऱ्या पदकाची संधी हुकली तिरंदाजी नेमबाजी नौकानयन गोल्फ प्रकारात आज भारतीय खेळाडूंच्या कामगिरीकडे लक्ष